युरोपात इस्लामला स्थान नाही. इस्लामिक केंद्रांना सौदीकडून फंडिंग. इटलीच्या पंतप्रधानांचं खळबळजनक विधान. इटलीच्या पंतप्रधान जॉर्जिया मेलोनी पुन्हा एकदा चर्चेत आल्या आहेत. अर्थात आपल्या कामामुळे नव्हे तर एका विधानामुळे. जॉर्जिया मेलोनी यांनी यावेळी थेट निशाणा साधलाय तो इस्लामवर. इस्लामिक संस्कृती आणि युरोपियन कल्चरमध्ये काहीही साम्य नाही, त्यामुळे युरोपात इस्लामला स्थान नाही असं विधान जॉर्जिया मेलोनी यांनी केलंय. इटलीतील इस्लामिक सांस्कृतिक केंद्रांना सौदी अरबकडून फंडिंग केलं जातं. युरोपाचं इस्लामीकरण सुरू आहे, जे युरोपियन सभ्यतेपासून विसंगत आहे असंही मेलोनी यांनी म्हटलंय. विशेष म्हणजे जॉर्जिया मेलोनी यांचं हे विधान ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांच्या वक्तव्यानंतर समोर आलंय. बेकायदेशीर प्रवाशांपासून युरोपियन संस्कृतीला धोका आहे असं सुनक यांनी म्हटलं होतं. पंतप्रधान ऋषी सुनक हे अलीकडेच इटली दौऱ्यावर आले होते. त्यावेळी अवैधरित्या युरोपमध्ये वाढणाऱ्या प्रवासी संख्येवर त्यांनी भाष्य केलं होतं. त्यानंतर आता जॉर्जिया मेलोनींनी थेटपणे इस्लामवर निशाणा साधलाय.
Tra la cultura islamica o certa interpretazione della cultura islamica e i, i, i diritti e i valori della nostra civiltà.
युरोपचं इस्लामीकरण करण्याची प्रक्रिया सुरू आहे, जे आमच्या सभ्यतेच्या मूल्यांपासून विसंगत आहे.
A me non sfugge che la gran parte dei centri culturali islamici in Italia sono finanziati dall'Arabia Saudita.
Saudi Arab इटलीतील Islamic केंद्रांना आर्थिक मदत देत आहे.
L'Arabia Saudita è una nazione che a casa sua applica la Sharia, e Sharia significa lapidazione per l'adulterio, pena di morte per apostasia, pena di morte per omosessualità.
त्या देशात शरिया कायदा लागू आहे आणि शरियाचा अर्थ म्हणजे व्यभिचारावर दगडफेक, धर्माचा त्याग म्हणजे मृत्यूदंड, समलैंगिकता म्हणजे मृत्यूदंड.
Credo che queste questioni vadano poste, che non vuol dire generalizzare sull'Islam, vuol dire porre il problema che c'è in atto un processo di islamizzazione dell'Europa che è molto distante.
मला वाटतं हे प्रश्न विचारले गेले पाहिजेत.
Giorgia Meloni या इटलीच्या पहिल्या महिला पंतप्रधान आहेत. वयाच्या एकतीसाव्या वर्षी इटलीत सर्वात युवा मंत्री बनण्याचा त्यांचा रेकॉर्ड आहे. आपल्या विधानांमुळे मेलोनी कायम चर्चेत असतात. मेलोनी स्वतःला मुसोलिनीचं वारस असल्याचं सांगतात, त्यामुळे त्यांना अनेकदा टीकेचा सामनाही करावा लागलाय. जॉर्जिया मेलोनी यांचं खासगी जीवनही अनेकदा चर्चेत राहिलंय. काही दिवसांपूर्वीच त्यांनी अँड्रिया गियाम्ब्रोनो यांच्यासोबत असलेलं दहा वर्षांचं नातं संपवलं. आता इस्लामबाबत जॉर्जिया यांनी केलेल्या विधानामुळं नव्या वादाला तोंड फुटलंय. ब्युरो रिपोर्ट, zee चोवीस तास.